काय म्हणते माहितीये का, सारखं माझ्याशी भांडण करते हो.
हा.
आणि मी आता चाललं का तिला वाटतं मी जाऊच नाही.
हो का?
हो हा, आता रडत बिडत बसू नको.
बर. हा.
विसरून गेलो देवा तुझं नाव रे, पंढरीचा पांडुरंगा बिगी बिगी धाव रे, पंढरीचा पांडुरंगा बिगी बिगी धाव रे.
तर आजची सकाळ खूपच सुंदर आहे. वासुदेवांच्या आगमनाने आजच्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे आणि पराठा आहे आज नाश्त्यामध्ये आणि पुढे ब्लॉग खूपच भारी असणार आहे. त्याचं कारण म्हणजे आज काहीतरी खास तुमच्यासोबत आम्ही शेअर करणार.
नमस्कार मंडळी, तर तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करतो. तर आजचा ब्लॉग अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे. बऱ्याच गोष्टी आहेत आणि कशासाठी जातोय, माझा पर्पज काय आहे, काय बऱ्याच गोष्टी तुम्हाला आता पुढे माहीत होणार आहेत. खूप खूप इंटरेस्टिंग असणार आहे ब्लॉग, तर शेवटपर्यंत ब्लॉग पाहायला विसरू नका.
आणि मला हे म्हणतात की मला ना शूट असं प्रॉपर घेता येत नाही म्हणून आता स्वतः गुरुजी कसं शूट घेतायत बघा जरा.
<laughs> शूटपेक्षा कसं आहे माहिती आहे, कनेक्टिव्हिटी महत्वाची आहे की बाबा माझ्या भावना, हा ते तर तुझं बी बरोबर आहे, माझं बरोबर आहे, जाऊ दे.
मग मी तेच म्हणते ना.
<laughs> तुम्हा सर्वांना आमची ही जी काय family life वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ना, एवढं मनापासून आवडती ना, आवर्जून इथपर्यंत तुम्ही भेटायला येतात, खूप म्हणजे भारी वाटते आहे की नाही.
नाही, दोन्ही महत्वाचं आहे. खूप खूप खूप.
खूप प्रेम देतात तुम्ही, तुमचा आभार व्यक्त करतो. आणि आता मी चहा घेतो आणि निघतो.
आणि थोड्या वेळाने जाणार आहेत. आणि ह्या नाश्त्याला ना आज आलू पराठा आहे, पण ह्यांचं पोट बिघडलंय, कसं करतायत काय माहित.
<laughs> हम्म.
मी तर म्हणते की
सासरवाडीत आले की काय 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 बी खाऊ घालते तो, मग त्याच्यामुळे होते असं काय हो ना.
होय काय बी काय बी अंडे खाऊन
<laughs> नुसतं चिकन झालं की मटन, मटन झालं की मासे, मासे झाले की असं, त्यामुळं कसं माहितीये का लोड येते त्यामुळं. <laughs> काय म्हणला? <laughs>
आता रिटेक घेतला असता आम्ही.
गंडा अंडे.
एक निघाला असं मला वाटतं, त्यामुळे झाला.
तर कसं सकाळी सकाळी सगळ्यांना अंडे कंपल्सरी आहे घरामध्ये आहे ना, त्यामुळं लेकरं वगैरे सगळे खातात आहे ना. आणि अंडे खूप गरजेचे आहेत, हेल्थ खूप चांगले राहतात आणि ह्या दिवसामध्ये थंडीमध्ये चांगले आहे ना.
हो.
ए ए मुद्दा पण चिडवायला लागली बघा, मला येत नाही म्हणती ब्लॉगिंग ती.
मी कधी म्हणलं आहे का आहे का मी नाही म्हणलं.
असती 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 पण शिकलो मी पण थोडं.
माझ्यापेक्षा खूप चांगली ब्लॉगिंग करता तुम्ही.
होय बर, thank you.
हो.
चला आता भेटूया आपण पुढे. आता बरेचसे लातूरला पण काम आहेत. हा आणखी एक ते महत्वाचं आहे, गाडी विशेष म्हणजे गाडी पण बुक करायची आहे, फोर व्हीलर बुक कर.
आज गाडी बुक करायला चाललंय, पण आमची नाही, याची
हा, सरांची गाडी बुक करायची आहे. त्याच्यात आता सरांनी
सजेशन मागा म्हणजे कोणची चांगली, त्यांना त्रास व्हायला का तिच्याच धुया.
हा, त्यांना आज ट्रॅव्हलिंग आहे, जायचंय त्यांना तिकडे, त्यामुळं मग नाश्ता करून वगैरे निघणार आहेत ते. आता गोळी घेतील आणि मग जातील है ना.
हो.
आईला पराठा नको वाटते खायला,
खायला आवडत नाही. मी कवाच आवडत नाही, मागत बी नाही, खात बी नाही.
पण कधी ट्राय करायला पाहिजे एखाद्या वेळेस, आहे का नाही वहिनी?
हो,
म्हणणं आहे बघा की आता आमचं फायनल कुठेपर्यंत आलं माहिती आहे का?
अर्धाच निघाला.
हा, आता आता थांबा थांबा.
आता बोला.
हम्म. सरांनी आता माझ्यावर सोडले किंवा ग्रँड विटारा किंवा ब्रेझा, असं या दोन्हीमध्ये आमचं फायनल व्हायचं बाकी आहे. तर आता मी जातोय आणि तिथून खोसे सर आहेत, आम्ही दोघ जण जाऊन आहे ना ऍडव्हान्स देणार आहोत, बुक करणार आहोत. कधी मिळते ते बघूयात.
पण तरी सुद्धा मला असं वाटतंय की तुम्ही ना जर ग्रँड विटारा यूज करत असाल तर त्याचे डिसएडव्हान्टेज आणि ऍडव्हान्टेज
हा सांगा तुम्ही
हम्म
पण सांगा.
दोन्ही सांगा. आणि ब्रेझा
आणि जर तुम्ही ब्रेझा यूज करत असाल तर तुम्हाला म्हणजे वापर ज्याचा
ब्रेझा.
हम्म ज्यांनी वापरले त्यांना माहित असणार.
आहे त्याला ऍक्च्युली त्याचे ड्रॉबॅक माहीत असतात, कारण तुम्ही दैनंदिन वापरत असाल तर आम्हाला सजेस्ट करा की कुठली गाडी घ्यावी, कुठली फोर व्हीलर घ्यावी.
हम्म हम्म आणि सरां हो
गाडी म्हणजे काही जणांना वेगळं वाटू शकतं, पण आमच्यात बोली भाषेत गाडीच म्हणतात, त्यामुळे गाडी
हम्म हम्म हा, तर कुठली फोर दोन्हीपैकी सांगा किंवा आणखी तिसरा जर बेस्ट ऑप्शन असेल. आणि सरांचं म्हणणं काय माहिती आहे, सीएनजी मध्ये असावं.
यापेक्षा पण सीएनजी
आता ह्या ग्रँड विटारा आणि दोन्ही पण आहे ना सीएनजी आहेत. आणखी काय ऑप्शन असेल ना तर नक्की कळवा कमेंट करून, म्हणजे निर्णय घ्यायला सोपं जाईल.
म्हणजे आमचं डिसिजन लय सोपं होईल लवकर, आणि लवकरच ह्या ह्याच्यातच करायचं आपल्याला, त्यामुळे हा व्लॉग शक्यतो लवकरच येईल, जेणेकरून आम्हाला पण लवकर तुमचं सजेशन मिळेल.
हम्म हा हम्म नक्की सांगा.
पटापट कमेंट करून सांगा. आज फायनली मी जो ड्रेस घेतला होता पप्पांना आजारातून उठलेत म्हणून, तर तो त्यांनी वेअर केलाय, तो स्टिच करून आलाय आणि कसला भारी दिसतोय ड्रेस पाहू शकताय. म्हणजे त्यांच्या पर्सनॅलिटीला तो खूप शोभतो. आणि तसंही कुठल्याही मुलीच्या आयुष्यातला सगळ्यात पहिला हिरो तिचा वडील असतो आणि ऑब्विसली माझ्या पण माझे वडीलच आहेत, तर कसले भारी वाटतात बघा. किसी की नजर ना लगे.
ही छान आहे व, म्हणून म्हणते मी, ही तुमचा गोड दिसतंय.
कोणचा?
ही काल धुतलेला इथं वाळत आहे.
शर्ट येतोय का नाही तुम्हाला हा भैयाचा आता?
वजन कमी केले आता सर माझ्यापेक्षा जास्त हेल्दी येते माहिती का?
बघूया की घालून बघा.
सध्या कंडिशनला बघ आता.
हेल्दी आहेत ती.
हे पहिलं मला ना येत नव्हते सरांचे कपडे, दाखवत होते.
दाटत होता ही शर्ट काढला होता दुसरे.
वहिनी म्हणतात हेच
मी तर ताईने वडून काढला होता असं.
कसं राहिलं रे आता शरीर?
इकडे तिकडे. आता कमी झाले तब्येत, त्यांनी मुद्दाम केली वहिनी.
ठीक आहे नाही मला प्रेस.
एक नंबर.
होय बर
हा बायकोनं आमच्या कधी प्रेस मला हे केले का, मलाच बाहेर दिसते सरांपेक्षा.
बर ऐका ना ऐका ना ऐका की मी आतापर्यंत कधी कधी कपडे प्रेस करून वापरलेत मी स्वतःसाठी, म्हणजे
हा. नाही आता कसं आहे माहिती आहे का, मुळात अं, आमची मिळून येत ना लय साधे सिंपल राहते, त्यामुळं आम्हाला कधी <laughs> हा ना, एवढा मोठा माणूस एवढं साधं सिंपल राहतोय, आहे का नाही?
आमच्या बर्डन येते म्हणावं का नाही.
मला म्हणते तर तुला पण लागली का मिळून सवय लागली का?
होय होय म्हणावं, चांगल्या गोष्टी
कोण म्हणतंय?
लयच म्हणले मला.
आहे त्या.
होय, कसं कसं गाडी घेतली की का बरं?
हीच तरी बंद बोलणं केलंय तसं.
यायलाय की शर्ट तुम्हाला कस काय?
मग काय काय वजन कमी केलं की मी.
किती किलो कमी केलं?
आज मला इथं किती होतो किती म्हणजे माझं जवळपास सेव्हन्टी थ्री.
डेअरीवर राहत होतं ते आदर शर्ट.
हो मला एकदा ओढून काढले होते ही शर्ट आहे का नाही, दोघींनी मिळून आहे का नाही, माझं निघत नव्हता.
निघताच निघत.
मला घातला कसं तरी निघत निघत सेव्हन्टी थ्री वरून direct sixty six point five एवढेपर्यंत खाली आलं नाही वजन.
आता हो. अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
आहार क कमी क घ्यायला होता की
हा.
आता नाश्ता पण तुम्ही केला नाही.
नाही नाही व्यायाम बी चालू आहे की.
व्यायामानं बी होतंय.
नाश्ता पण केला नाही तुम्ही.
त्याच्यापेक्षा तुम्ही ह्यांच्यासोबत सकाळी चालत गेला ना आहोत तो पण लय फ्रेश वाटणार तुम्हाला. मी सुद्धा आता ह्यांच्यासोबत जाणार आहे थोडं लवकर.
अहो माझे रनिंग किती आहे?
असं
माझी क्युटी परी आई पडी आई पडी तरी कशी हसती का सॉफ्टी कशी क्यूट क्यूट क्यूट.
का काढलं बॅगचं? काय झालं
एक बार असतं डायलॉग काय होत आहे सारखं सारखं नुसते.
सांगा काय म्हणलं?
रेडिओ एकदाच बोलतोय.
नाही रिपीट नाही. <clears throat> हो
तुम्ही रेडिओ नाहीत ना पण.
लाईव्ह टेलिकास्ट आहे आमचं.
होय, मी काय म्हणलं तुम्ही इकडचा बंद काढते काढलं
हा बरं चालतंय आता निघालो. राहू दे आता सांगत नाही.
जरासं.
कॉलेज कुमार असल्यासारखं वाटतंय.
मग आहे की कॉलेज कुमार
बर, दोन लेकरं झालेत आपल्याला.
वाटतंय का एकदम काय म्हणतात त्याला, अजून लहान आहे मी.
खरं
पोरग मी एका क्लासमध्ये बसलो तर ओळखू येणार नाही.
आता
हा ना.
बर,
तर चला निघतो आता, बरेचशी काम आहेत. हे बांधकाम परवान्याचं पण काम आहे, म्हणजे आता पुढे तुम्हाला समजेल या सगळ्या गोष्टी आहे ना. तर बांधकाम परमिशनसाठी पण डॉक्युमेंट्स वगैरे द्यायचे आहेत आणि गाडीचं काम आहे, प्लस लांब जाण्याला जायचं आहे आणि बरेचसे काम आहे, तर ते तुम्हाला दिसतील.
लांब जणाला
जमलं तर मी शूट घेईन तिकडचं आहे ना.
फोर व्हीलर मग कसं काय?
हा
फोर व्हीलरच
फोर व्हीलर आहे
कलर कुठला ठरलाय?
व्हाईट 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 चांगलं प्रोफेशनल व्हाईट चांगलं आहे त्याला काय.
व्हाईटच.
वाईट छान दिसते पण.
मला वाटलं होतं ग्रे.
व्हाईटच छान आहे,
नाही, व्हाईट लय सुंदर दिसते, एकदम रिच दिसते व्हाईट.
व्हाईट छान वाटतं. आपली गाडी घेताना ना वेगळा कलर घेऊया आपण.
आर्थिक काय आर्थिक वाईट आहे, आर्थिक वाईट
आपली कवा व्हायची हो गरीबाची.
होईल की आपण थोडं टप्प्याटप्प्यानं होईल, एवढं काय त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी.
का नाही भैया? आर्थिक वाईट आहे का नाही?
हा चला निघतो आता, बाय.
मग आता लांब जाण्यावरनं परत लातूर, लातूरवरनं परत ढोराळा.
लातूर हो हो चला बाय. लय मी काय म्हणते माहितीये का, सारखं माझ्याशी भांडण करते हो.
हा
आणि मी आता चाललं का तिला वाटतं मी जाऊच नाही.
हो का?
हो हा आता रडत बिडत बसू नको, रडू नको, येतोय मी, टेन्शन घेऊ नको.
बर. हा बर झालं का देवा?
मला नाही तुला विरह सहन होत ना सारखं रडतोस.
तिकडून काय तरी
काय कमाल.
Okay bye, miss you, love you.
आता तर लातूरला पोहोचल्यानंतर हे आणि उमेश दोघंजण एकत्र मग शोरूमला गेले. आता या इथं काही जणांचा गोंधळ होऊ शकतो की गाडी नेमकी कुणाला घ्यायची आहे, उमेश खोसेला की कृष्णा शिंदेला, परंतु गाडी घ्यायची आहे सुरेश चौधरी यांना, म्हणजेच माझ्या भावाला. पण त्याचा नात्यावरचा विश्वास किती दृढ आहे बघा. बहिणीच्या नवऱ्याला त्यांनी प्रायोरिटी दिली. दुसरं महत्त्वाचं स्थान म्हणजे त्याच्या मित्राला, जो त्याचा अगदी लहान म्हणजे कॉलेजपासूनचा जीवस्य कंठस्य मित्र आहे. तर बुकिंगसाठी त्या दोघांना तो बोलला की मी शाळेवरती जातोय, तुम्ही दोघं ठरवा आणि मग काय जो ॲडव्हान्स वगैरे असेल तो द्या आणि गाडी बुक करा. आपल्याला कुठल्या दिवशी पाहिजे ते मी नंतर तुम्हाला अनाऊन्स करेलच, परंतु ही अशी आहे आतून गाडी आणि कोणती घेतली आहे तर ते तुम्ही मागे वाचलंच असेल की फायनली ठरलेली आहे ती म्हणजे ग्रँड विटारा. आणि आज गाडी बुक झाली आहे. म्हणजे कुणाच्याही आयुष्यातली ही खूप मोठी गोष्ट असते घर घेणं, गाडी घेणं, आणि त्यासाठी स्वतः ती व्यक्ती तिथे हजर असते. परंतु असं क्वचितच पाहायला मिळत असावं की म्हणजे ज्या व्यक्तीला ते परचेस करायचं आहे तो माणूसच तिथे नाही आहे आणि त्याचा ज्या लोकांवरती अगदी मनापासून विश्वास आहे ते मंडळी तिथे ते सगळं हे करतात. म्हणजे खूप काही शिकण्याजोगं आहे आणि मी अजूनही शिकतेच आहे. मला माझा भाऊ अजूनही उलगडलेला नाही. एक एक गोष्ट त्याच्या पायावरती पाऊल ठेवून किंवा म्हणतात ना पावलावर पाऊल ठेवून पुढे जाण्याचा माझा प्रयत्न आहे. पण मला माहिती नाही तो मला शेवटपर्यंत उलगडेल की नाही. पण मी स्वतःला खरंच खूप भाग्यवान समजते की देवाने असा भाऊ मला म्हणजे दिला आहे की माझ्याकडे खरंच शब्द नाही आहेत. कसलाही फुगीरपणा नाही, मोठेपणा नाही. हे तुमच्यासोबत शेअर करताना सुद्धा मला खूप वेळ घ्यावा लागला. ॲक्च्युली ते इथं होते ना ढोराळ्यात, त्यावेळी ही गाडी बुक केलेली आहे, परंतु भैयानी मला त्यासाठी आज अप्रुव्हल दिलं आहे की म्हणजे तू आता हे सांगू शकतेस म्हणून. तो म्हणत होता की कशाला उगीचच शो ऑफ वाटतो तो हे ते ते, पण फायनली मग माझे वडील पण म्हणले की काय हरकत नाही, आता आपण बुक केली आहे तर सांगू दे ना, काय प्रॉब्लेम नाही. म्हणून मग मी आज तुमच्यासोबत हे शेअर करते. बऱ्याच जणांचा गोंधळ होऊ शकतो की दादा तर काल कोल्हापूरमध्ये होते, cleaning करत होते आणि आज इकडे कसे काय. तर हा जो व्लॉग आहे, ह्या ज्या काही फाईल्स आहेत तर ते इथं होते तेव्हाच्या आहेत, कोल्हापूरला जाण्या अगोदरच्या, परंतु त्या शेअर करायला मला भैयाकडनं परमिशन मिळाली नव्हती. ऑब्व्हियसली तुम्ही जाणता की तो किती साधा आहे किंवा त्याला म्हणजे काहीही असं दाखवणं वगैरे तितकंच आवडत नाही, त्यामुळे.
भारीच लुक दिसतोय.
पिलूला तू जे आता भावगीत म्हणत होतीस ना, ते थोडंसं म्हण की आणि कशाशी रिलेटेड आहे ते पण थोडंसं सांग.
हं. हं. ती कौरव पांडव होते का, ती डाव खेळाय बसलेली.
हम्म. हम्म.
मग ती शकुनी मामा होता आणि पांडवाली कौरवानी हरवलं.
हम्म. हम्म.
हा, आणि त्यावेळेस मग ही इतकी वाईट वेळ आली की बायको सुद्धा डावावर हारली.
द्रौपदीला हारले.
हा, मग त्यावेळेस द्रौपदीनं ती धावा केलेला आहे.
हा.
तर ती सांगते तुला आता.
हम्म, सांग ना.
मंदिरी असता दिकिले म्या दुष्ट दूत येता, दूत नव्हे हा काळ पातला पडली मग चिंता. कारे कोण ते युजले आशे बोले मृदुवचनी, नग्न करुणी तवही काया दाखवी जन नयनी. शब्द तयाचे वर्णी लागती लाल झाली अग्नी समती, आरक्त नेत्रा लकलक करीती, वदली शापाला की योगीची भीमगदा तुझला. भक्तासाठी तो जग जेटी माधव अवतारला, सवेशी ऊनी वस्त्र पुरविले सोडवी भगिनीला. सुखात असता खीर सागरी लगबग लगबग उठले श्रीहरी, कोमल चरणाची पी सुंदरी त्यागिले गरुडाला की प्रेम भर पाहिले तिजला. भक्तासाठी तो जग जेटी माधव अवतारला, सवेशी ऊनी वस्त्र पुरविले सोडवी भगिनीला.
<laughs> खूप छान आहे.
<laughs>
हा. आणि चाल पण ही, आणि हे- ही कुठून शिकलीस तू?
ही होई आकाकून आमच्या.
<laughs> तुमच्या आकाकून?
<laughs> आमची आका लय भारी होती, तुमची बी होती की,
आमच्या नाही, आमच्या आकाकून नाही का? <laughs> माझी थोडी.
पण माझी लय होती, तुमची निम्मी त्याच्यातली.
<laughs> अगदी प्रामाणिकपणे सांगायचं झालं ना तर स्त्रीच्या वेळी ना मला टमी टाईम काय असतो हे माहिती नव्हतं, परंतु यावेळी डॉक्टरांनी खूप छान पद्धतीने मला समजावून सांगितलं की बाळासाठी टमी टाईम किती जास्त गरजेचा आहे.
<laughs>
त्यामुळे दिवसभरात तिला एकदा का होईना टमी टाईम मी देतेच देते, कारण त्याचा फायदा एक तर तिच्या मानेला बळकटपणा येतो, त्याशिवाय तिचे जे शोल्डर आहेत, आर्म्स आहेत, तर ते सुद्धा बळकट होतात. आणि प्रत्येक बाळासाठी गॅस रिलीज होण्यासाठी हे बेस्ट आहे. म्हणजे खूप जास्तीचा जर एक्सेस गॅस असेल पोटात तर बाळ खूप रडतात, चिडचिड करतात. आणि इनिशियल डेजमध्ये मी सुद्धा ते फेस केलं आहे बाळाच्या बाबतीत, त्यामुळे अनुभवातून शिकली आहे. तर तुमच्यातसुद्धा छोटंसं बाळ असेल तर नक्कीच त्याला तुमच्या डॉक्टरांना अगोदर विचारा टमी टाईम काय असतो काय नाही, आणि मग तो तुम्हीसुद्धा नक्की द्या. बरेच इकडे बघा, इकडे बघा वरती बरेच सारे कमेंट्स होत्या की बाळाला काजळ घालत जा तुम्ही, परंतु डॉक्टरांनी सांगितलं होतं की नाही घालायचं, पण आई म्हणली मी घालणारच आज. कशी वाटते पिलू सांगा?
गोल मटोल.
काजळ घातलं, गोल मोटोल. वरती बघा. ए ढमू, टमी टाइम घ्यायलीस तू? टमी टाइम आ हा रुश लाव, रुश लाव तुम्ही, रुश लाव का तुम्ही?
ढेकर का ढेकर ढेकर. वेल वन
रुश.
हा नेमकी.
टेबल चालू आहेत का आज?
हा.
आजोबा अभ्यास गेलेत काय?
माझे वीस पर्यंत म्हणून झाले. आजोबांनी
फुल करीत होते.
हा, three seven
twenty one. Three हा थ्री एट जा.
हा ट्वेंटी वन. किती?
थ्री एट जा.
हा.
Three eight जा twenty four.
किती?
Twenty four.
हा.
Twelve.
Three nine जा.
झाले माझे वीस. Three nine four
विचार
हा हा.
four twelve four four sixteen four five twenty four six thirty four.
हा.
Four seven
हा.
four seven.
श्रीन म्हणले
आजोबा टू
म्हणलं म्हणलं.
किती पर्यंत पडलं?
पासून.
अकरा
आजोबा
थांब.
अकरा पर्यंत.
हा,
आजोबा
थांब, एवढं म्हणून द्या हा.
अकरा का?
तुम्ही एकोणीस आणि वीस तर घेतला नाही की.
कुठे नाही हा.
आजोबा टू पासून.
चॉकलेट का बर, का बर विचार कारण त्यांना असं आहे म्हणून त्याला चॉकलेट म्हणते.
अच्छा.
हा, ती मीडियम आहे.
खूप आवडला असेल आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.